शैक्षणिक गुणवत्तेसाठी ओळखले जाणारे यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलमध्ये यावर्षीपासून विज्ञान शाखेचं अकरावी ज्युनियर कॉलेज सुरुवात होत आहे. विद्यार्थ्यांच्या जिज्ञासुवृत्तीला आणि वैज्ञानिक विचारांना पोषक वातावरण इथे उपलब्ध असेल, अशी माहिती भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून प्रवेशकर्त्या विद्यार्थ्यांना ही प्रक्रिया सुलभ व्हावी यासाठी मार्गदर्शन कक्ष स्थापन करण्यात आला आहे. भोसले कॉलेजसह इतरही ठिकाणी प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रक्रियेदरम्यान अडचण भासल्यास Y B I S कॉलेजच्या मार्गदर्शन कक्षाचा लाभ घ्यावा, असे आवाहन श्री भोसले यांनी केले. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा अस्मिता सावंत भोसले, सचिव संजीव देसाई, प्रशासकीय अधिकारी सुनेत्रा फाटक, प्राचार्य प्रियंका देसाई आदी उपस्थित होते. यशवंतराव भोसले स्कूलने गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळात प्राथमिक व माध्यमिक स्तरावर उत्तम कामगिरी केली. याचाच पुढील टप्पा म्हणून जून दोन हजार पंचवीसपासून ज्युनियर कॉलेजला सुरुवात करण्यात येत आहे. हे कॉलेज महाराष्ट्र उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ एच एस सी बोर्ड यांच्याशी संलग्न असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. Y B I S junior college हे सर्वसमावेशक आणि भविष्यवेधी शिक्षणासाठी कटिबद्ध असे पुढच्या वर्षी बारावी वर्ग सुरू होणार, असेही श्री भोसले म्हणाले. दरम्यान ऐंशी विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार असून भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र, संगणक आदी विषय प्रशालेत उपलब्ध आहेत. विज्ञान आणि विद्यार्थ्यांच्या विकासासाठी समर्पित तज्ज्ञ प्राध्यापक, प्रयोगशील वृत्तीला प्रोत्साहन देण्यासाठी अत्याधुनिक प्रयोगशाळा उभारण्यात आली आहे. नीट, जेईई इत्यादी स्पर्धा परीक्षेसाठी प्रवेश तयारी करून घेतली जाणार आहे. जिज्ञासा आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देणारे शैक्षणिक वातावरण, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासावर भर दिला जाईल. ऑफलाईन प्रवेश प्रक्रिया बंद झाल्यानं विद्यार्थी पालकांच्या हितासाठी कॉलेजमध्ये मार्गदर्शक कक्ष स्थापन करण्यात आल्याची माहिती श्री भोसले यांनी दिली.
अ, खूप दिवसाची प्रतीक्षा होती की अकरावी बारावीपर्यंत चालू करायला पाहिजे होतं, पण फाउंडेशन मजबूत झाल्याशिवाय पुढे कसं जायचं कसं जायचं असं गेली तीन वर्ष म्हणजे तीन बॅचेस माझ्या दहावीतनं बाहेर पडलेले आहेत आणि तीन बॅचेस बाहेर पडल्यानंतर ह्या वर्षी आपण अकरावी आणि बारावी चालू करतो. कारण बेसिकली बघितलं तर खूप बऱ्याचशा वेळी असं होतं की कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये आपली मुलं खूप कमी पडतात. दहावीपर्यंत आपण सगळं चांगलं करून घेतो आणि मग जेव्हा त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये J E E, NEET, M S C E T ह्या एक्झाममध्ये जेव्हा त्यांना एक्झाम द्यायच्या असतात आणि तिथे मग त्यांचे रँकिंग खूप कमी येतं. तर आम्ही बेसिकली आपल्या एरियामध्ये आपल्या एरियामध्ये हे होतं, त्याच्यामुळे असं वाटलं की ही गॅप आपल्याला भरून करायला पाहिजे. आणि यावर्षीपासून आपण चौ पंचवीस सव्वीसपासनं अकरावी अकरावीचा वर्ग चालू करतोय आणि सायन्स स्ट्रीम चालू करतोय. बरोबर आहे, ह्या वर्षी प- पहिल्यांदाच ऑफलाईन ॲडमिशन कंप्लीट बंद केलेले आहेत आणि ऑनलाईन सगळ्या मुलांना रजिस्ट्रेशन करायची आहे. त्यामुळे थोडंसं सगळ्यांना नवं आहे, कारण आजपर्यंत अकरावी बारावी ही ॲडमिशन ऑनलाईन नव्हती. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये डिप्लोमा असू दे किंवा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असू दे, तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशन करावी लागत होती. तीच असं करा थोडीशी पद्धत इथे आप- आपल्याला आली. मुलांना रजिस्ट्रेशन करायचं, नंतर त्यांचं मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरावे लागतील आणि ऑप्शन फॉर्म लागल्यानंतर अलॉटमेंट होईल आणि अलॉटमेंटनंतर त्या त्या स्कूलला त्यांनी ॲडमिशन घ्यायला पाहिजे. अ, त्यामुळे थोडंसं नवीन आहे. त्याच्यासाठी मी सगळ्या लोकांना आवाहन करतो. असं माझं ह्या वर्षी आमचं स्कूल आहे यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल, हे अकरावीला रजिस्टर केलेलं आहे. त्या त्यामुळे आम्ही काय केलं, आम्हाला इंजिनिअरिंगचा खूप अनुभव असल्यामुळे, आम्हाला ती प्रोसेस कशी आहे ती माहीत असल्यामुळे मला वाटतं मी अ, इथे माझे दोन स्टाफ अलर्ट केलेले आहेत आणि त्या स्टाफ तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करेल. अ, तर सिंधुदुर्गतले किंवा सावंतवाडीतील लोकांना ज्यांना ज्यांना अ, <clears throat> ही अडचणी येत असेल आणि त्यांना मार्गदर्शन पाहिजे, ॲडमिशन कुठेही घेऊ दे, पण त्यांना जे फॉर्म भराय फॉर्म फिलिंगचं आणि मार्गदर्शन केंद्र पाहिजे, ते आम्ही अवेलेबल करून दिलेले आहे. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, अ, कुठल्याही लेवलचं हे नाही. आणि कधी त्यांनी यावं, या महादेव पाटले इंटरनॅशनल स्कूलमध्ये यावं त्यांनी आणि तिथे मार्गदर्शन घ्यावं. अ, तिथे अ, रेडकर अ, इथे बसलेले आहेत, त्यांचे मार्गदर्शन ते करतील तुम्हाला सगळ्यांना.